श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या ही तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व असते. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. पंचांगानुसार फाल्गुन अमावस्या 8 एप्रिल 2024 रोजी आहे. सोमवारी ही अमावस्या येत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. अमावस्येची सुरुवात 8 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी होईल, तर त्याच दिवशी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. तर उदयतिथीनुसार अमावस्या ही 8 एप्रिल रोजी आहे. तर या दिवशी स्नान आणि दानाचा मुहूर्त पहाटे 4 वाजून 32 मिनिटे ते 5 वाजून 18 मिनिटांपर्यंत आहे. तर ब्रह्ममुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने अधिक लाभ होतो. तर या काळात कोणत्याही पवित्र नद्यामध्ये स्नान केल्याने आपल्याला अधिक फळ मिळते. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरात काही उपाय करायचे असतात. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्यता, नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर बघा, आपल्या मुलांची प्रगती, त्याचबरोबर आपल्या पतीची प्रगतीसुद्धा होते. म्हणूनच आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आहे. या दिवशी जी महिला व्रत करते, महादेवाची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो आणि सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे आणि शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषांपासून मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यांनाही मोक्षाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, प्रत्येक महिलांनी या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती तसेच आपल्या घरातील नकारात्मकतासुद्धा दूर होते. तर बघा, अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी सकाळी लवकर उठावे, आपल्या घराची स्वच्छता करावी. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील प्रत्येक स्त्रियांनीही घाण काढली पाहिजे. आपल्या घरात अमावस्येच्या दिवशी साफसफाईचे आणि स्वच्छतेची ही कामे झालीच पाहिजेत. तर बघा, अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर बघा, अमावस्या तिथी ही महालक्ष्मी आगमनाची तिथी मानली जाते. त्याचबरोबर या अमावस्या तिथीला ज्या महिला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा करतात त्या घरामध्ये कधीच गरिबी येत नाही. त्याचबरोबर बघा, ज्या महिला दर अमावस्येला काही नियम पाळतात, सेवा करतात, त्या महिलांवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो आणि त्या घरात माता लक्ष्मीचाही वास निरंतर राहतो. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आज पाहणार आहोत.
तर बघा, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे आणि स्नान वगैरे करून सर्व स्वच्छतेची कामे आटोपून आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवसुद्धा स्वच्छ करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहेत. दर अमावस्येला हळदीचे लेपन हे प्रत्येक महिलांनी अवश्य करावे, कारण हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वास करत नाही. त्याचबरोबर ज्या घरात हळदीचे लेपन केले जाते त्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. म्हणूनच बघा, दर अमावस्येला आपल्याला हळदीचे लेपन आपल्या घरामध्ये करायला हवे. त्याचबरोबर बघा, येणारी अमावस्या ही सोमवारी आलेली आहे, म्हणून या अमावस्येला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवा लावत असताना त्यामध्ये 2 लवंगाही टाकायच्या आहेत. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची आपल्याला प्रदक्षिणा करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. असा मंत्र जप केल्याने आपल्याला पितृदोषांपासून मुक्तता मिळते. म्हणूनच सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आवर्जून पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी भगवान शिवाची सुद्धा पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी भगवान शिवाची पूजा करणे देखील खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान शिवाची पूजा करा, शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप करावा. त्याचबरोबर बघा, सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला भाकरी खाऊ घालणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने सर्व प्रकारचे रोग बाधा दूर होतात आणि आपल्या जीवनावर त्याचा चांगला परिणाम होतो. म्हणूनच बघा, सोमवती अमावस्येच्या दिवशी एखाद्या काळ्या कुत्र्याला आपल्याला ही चपाती खाऊ घालायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी जर हे उपाय केले तर नक्कीच आपल्यावर जी काही संकटे आलेली असतील किंवा घरातील दारिद्र्यता असेल, नकारात्मक असतील तर ती काय सर्व दोष आपले निघून जातील व आपल्या मुलांची पतीची प्रगती होऊन ते चांगल्या मार्गाला लागतील. जर मुले तुमचे ऐकत नसतील तर ते सुद्धा मुले तुमचे ऐकतील आणि जर तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर तुमच्या पतीची सुद्धा प्रगती होईल. म्हणूनच या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला विविध उपाय आणि सेवा आपल्या घरामध्ये करायचे असतात. तर बघा, जर तुमच्या मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल, मुले खूप हट्टी असतील किंवा तुमच्या पतीची एखाद्या व्यवसाय नोकरीमध्ये वाढ होत नसेल, त्यांच्या नोकरीमध्ये जर प्रमोशन मिळत नसेल तर अशा वेळेला तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्या मनोकामना पूर्तीसाठी आपल्याला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे आणि त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुळशीला आपल्याला 108 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सगळी दरिद्रता बाहेर निघून जाते आणि नकारात्मकता दूर होते, आपल्या पतीची मुलाची प्रगती होते आणि आपली जी काही मनोवांछित इच्छा आहे ती पूर्ण होते. म्हणूनच बघा, या सोमवती अमावस्येला आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर अशा प्रकारे जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या जीवनात सुद्धा चांगले बदल घडून येतात. त्याचबरोबर बघा, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.